मित्रांनो, आपण आत्ता अ, गुरसाईच्या मैदानामध्ये होतो आणि अ, एक अ, नंदीवरती किती प्रेम असतं ते आपल्याला पाहत असाल आपण. अ, जरा थोडंसं पावसाचं वातावरण झालंय. क्वार्टर फायनल आणि फायनल पळायला गेलेत, तर काय नेमकं अ, कुठलं वासरू आहे बघूयात. काहीतरी एक अ, म्हणतात ना ते स्वतः पण त्यांनी प्रोटेक्शन घेतलेलं आहे आणि वासराला भिजू नये म्हणून पण त्यांनी जरा थोडस वरून हे अ, ताडपत्री घेतलेले. माहिती आहे काय बाई, काय किती प्रेम आहे वासरावरती, काय सांगशील काय?
खूप म्हणजे खूप प्रेम आहे आपलं ह्या वासरावरती.
हा, गाव कुठलं तुझं?
धामणी.
काय वासराचं कसं काय?
आदत किंग करंट दामणीकरांचा करंट.
करंट. बर बर बर. काय पाऊस येतोय म्हणून वरून त्या- त्याला पाऊस लागू नये म्हणून देवा- धरून ठेवलंयस हा?
हा.
बर बर बर. कुठल्या खांदी पळतं कसं काय वासरू?
उजवीनं पळतंय स्पीड, पब्लिकनं तर पब्लिकनं पळत काय नाही टेन्शन.
हा हा. बर.
भीमा संघ पेडगाव मध्ये सहा नंबर केलाय.
सहा नंबर केलेला. अरे वा. काय काय ग्रुपचं नाव काय तुमचं कसं काय?
Current fan club Dhamani.
दामनेरचं आहे. अरे वा, वासरू अं, देखणं वासरू मित्रांनो एकदम आणि अं, जबरदस्त पळ आहे, कारण अं, पेडगाव सारख्या मैदानात राहणं सोपं नव्हे एवढ्या मोठ्या मैदानामध्ये. काय अं, कल्पना कशी सुचली, काय पाऊस लागू नये म्हणून कसं काय?
नाही, आम्ही समजा तयारीनेच येतो.
मोरे मोरे सरकार आलत, ती म्हणलं वासरू कापतय, अं, जरा ही बांधा आणि गाडी लवकर बोलवून घ्या, आमची गाडी गेली ना.
हा हा. बर.
मग आम्ही म्हणलं दोघं धरून उभं राहावं, पाऊस येतो गेल्यामुळं.
हा.
मग धरला दोघं राहिलो. फायनल बघायला जायचं होतं, पण पाऊस येतो गेल्यामुळे इथंच राहिलो उभं.
बर बर. म्हणजे मोरे सर आलेले का इथं?
हा.
काय म्हटले ते म्हणजे अं, गा- गाडी तुमची येणार आहे का आता?
ते ते म्हण- हा.
बर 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 बर. त्या, अं, घरच्यांना एवढंच प्रेम नंदीवरती आपण करतो, त्याविषयी काय सांगशील?
काय नाही, घरच्यांचा फुल सपोर्ट आपल्याला, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय.
नंदीवर
हा, बर बर बर. काय अपेक्षा काय राहतील भविष्यामध्ये करंट कडून?
अपेक्षा गाडी.
अपेक्षा समध्या पूर्ण करणार आहे ती आणि झाली देवी आमच्या अपेक्षा पूर्ण.
हा. हिंद केसरी बनवायचंय का त्याला?
हो, होणार की.
शंभर. बर बर. गावाचं नाव सांग आणि अं, बैलाचं नाव सांग पुन्हा एकदा.
धामणी, आदत किंग धामणीचा करंट.
धामणीचा करंट. मित्रांनो, अं, सहजच आपण आलेलो आणि अं, एक थोडक्यात मुलाखत घ्यावी म्हटलं, कारण अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, बैलगाडी मालक अं, हा अं, बैलगाडी क्षेत्राचा कणा आहे म्हणावा लागेल आणि अं, एक प्रकारे त्यांचे कष्ट आणि परिश्रम यामुळेच हे बैलगाडी क्षेत्र सुरू आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण आपल्याला या गुरसाईच्या मैदानात पाहायला मिळालं. त्यांची गाडी आत्ता नव्हती मैदानामध्ये आणि बैलाला पाऊस लागू नये म्हणून अं, या दोन तरुण मंडळाने, तरुण अं, मित्रांनी अं, वासरू भिजू नये म्हणून एक अं, सुंदर उपक्रम राबवला. धन्यवाद.